City News, वसा जनसेवेचा.
दहा दिवसीय गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपलाय. त्यातच आता प्रत्येक गणेश भक्तांची आपल्या घरातील लाडक्या बाप्पांना विराजमान करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. असे असताना बुलढाणा जिल्ह्यातील गणेश भक्तांनी यंदा निसर्गाचा समतोल राखण्याचा संकल्प केलाय. त्यातून आता मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणपतींना गणेश भक्तांकडून पसंती दिली जात आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील गणेश भक्तांनी तमाम गणेश भक्तांसाठी एक आदर्श घालून देण्याचा प्रयत्न केलाय. शाडू मातीच्या आकर्षक अशा विविध रंगछटांनी नटलेल्या बाप्पांच्या मूर्तीने बाजारपेठ सजली आहे आणि गणेश भक्तांनी देखील या मूर्ती खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे.
माझ्या जन्मापासून म्हणजे आमचे वडिलोपार्जित हा व्यवसाय आहे आणि आम्ही जातीने कुंभार असल्यामुळं आमच्या इथे मातीचे, प्लास्टरचे सर्वच गणपती मिळतात. परंतु पर्यावरणप्रेमी लोकांची जागरूकता वाढल्यामुळे जरी हायकोर्टाचा निर्णय हा प्लास्टरच्या फेवरचा आला असला तरी पर्यावरणप्रेमी लोक आजही मातीची गणपतीचीच मूर्ती बसवतात आणि मातीच्याच गणपतीला विशेष डिमांड आहे.
अ, मी गणपती घ्यायला आले होते. दरवर्षीप्रमाणे अ, मातीचा, शाडूच्या मातीचा गणपती घे- घेतलेला आहे आणि मातीचा गणपती आपण सर्वांनी घ्यावा, कारण तो पर्यावरणपूरक आहे. आपण विसर्जन करतो त्यावेळी फार अ, विधीपूर्वक विसर्जन करतो आणि त्यानंतर फुला पानांसकट, हारांसकट आपण गणपती पाण्यात टाकतो. पाण्याचे स्रोत आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. ते खराब होऊ नयेत म्हणून गणपती मातीचा जो घरच्या घरी आपण बुडवू शकतो. ब- बकेटमध्ये त्याची माती करायची आणि त्याच्यात नंतर झाड लावायचं. आपला गणपती आपल्याचकडे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.